हां, 6 महिने झाले. काय बाळू मामा काय म्हणायचा, आषाढी एकादशीला गेल्यावर पांडुरंग म्हणायचा, बाळू तुझ्या संगत आता मला बोलायला वेळ नाही म्हणाला, दुवादस सोडाय तुझ्या बकऱ्यात येतो. तेव्हापासून मामा दुवादशीचा उत्सव साजरा करायला लागला.
म्हणजे एकादशीला पांडुरंग पंढरपूरमध्ये आणि द्वादशीला तळावरती,
पंढरपुरात बाळूमामाच्या बकऱ्यात. म्हणून जेवढी द्वादशी साजरी व्हायला लागली हा, मामानं का धरला?
तळावरती.
ही पांडुरंगाची बकरी आहे. 3 पैशाचा नोकर आहे रे मी. काय म्हणतो होता मामा, 3 पैशाचा नोकर आहे, पांडुरंगाची बकरी आहेत, कुणाचे द्यायचं आणि कुणाला घ्यायचं,
सगळं त्याचंच आहे. सगळं त्याचंच.
कळालं काय? मग आमच्या जातीच्या धनगराच्या ह्याच्यात काहीतरी मामाने उचलून मेंढी द्याव कोकरू द्याव असं होतं. ते म्हणायचं त्याने, पैसे काय तर तुमच्या वाटव्यात घालेन, पण मेंढी कोकरू द्यायचा माझा अधिकार नाही, मीच नोकर माणूस आहे. म्हणून एकादशीचा उत्सव मामा तिथं पांडुरंगाचा जे साजरा करतो आम्ही असताना बघत होतो. त्यावेळा तांदूळ मिळायचं नाही, त्यावेळा शिकरान केळा शिकरान आणि भात असायचा द्वादशीला. त्यावेळेला 1000 बकरी होती त्यावेळेला. त्यावेळेला एवढी माणसं नव्हती जास्त. परत त्यावेळेला ते काय करायचं की ते प्रसाद आता त्यावेळेला काय जर नसलं तर मक्का भरडून आणायचं आणि ते तांदूळ नीट केल्यागत करायचं आणि ते शिकरण काय करायचं. नाही तर मग ह्याचं गहू असायचं, त्या गव्हाची का नाही खीर करायची आणि ती साजरं करत होतं द्वादश. आम्ही असायचे ते फोटो पुजायला करायला काय तर करायला हाताखाली मामाच्या. कळालं का? मामा एरवी कवा काय नाही, द्वादशीलाच एवढं कसं हा तुमच्या आयला लावला गाडीवर रांडीचा माझा पांडुरंग येणार आहे म्हणताना एवढा आरास करायचा द्वादशीला. आम्हाला काय कळणार पोरं घेऊन, फुलं आणा, पाणी आणा, ते पुसा, फळी मांडा, ते फोटो मुळे महाराजाचा फोटो पुसा, ते आरती करायचे फोटा विठ्ठल रखमाचे फोटो पुसा, ते भस्म लावा, टेळी लावा, गंध लावा, पुष्प लावा, हे सारखं चालूच असायचं. काय आम्ही त्यावेळेला किती 7-8-10 वर्षाचा आम्ही असायचो. मग ते कोणतर म्हणायचं, काय एखादं झाली मामा आजच कशाला काय थाट केलाय, अरे रांडीच्या आज माझा देव येणार आहे, आज माझा हा, म्हणून पंढरपुरातनं पांडुरंग द्वादशीला नाही, आज येळभर आहे एकादशीला.
देव येणार.
सकाळी उठून मामाच्या मेंढरात येऊन द्वादश सोडा येणार असा त्याचा नियम आहे त्याचा.
येणार,
म्हणून एवढा पांडुरंगाच्या आडच एकादश का होत्या ह्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगितलं. कळालं काय? हां.